बारा वर्षात कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये पदवीधरांकरिता कोणतंही काम झालेलं नाही त्यामुळे या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना रोजगारनामा घेऊन निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरून ही निवडणूक जिंकणार आहे असा दावा उमेदवार अभिजित पानसे यांनी केला आहे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी कोकण पदवीधर मतदारसंघातून पानसे यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये हा दावा केला आहे मनसेने पस्तीस हजार पदवीधर मतदारांची नोंदणी केली आहे त्यामुळे आपला विजय नक्की होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे मागील बारा वर्षांमध्ये या मतदारसंघातील पदवीधरांकरिता भरीव काम केले गेले नाही पदवीधर मतदारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींचे गटार पायवाटा करणे हे काम नाही सुमारे सातशे पन्नास किलोमीटरचा सा समुद्र किनारा लाभलेल्या कोकणातील पदवीधरांना रोजगार देणं आहे पदवीधर झाल्यानंतर पुढे काय करायचे हे त्यांना सांगितलं जात नाही त्यामुळे मनसे जाहीरनामा किंवा वचननामा न ना देता या मतदारांना रोजगारनामा देऊन मतमेळ मागणार आहे असं त्यांनी जाहीर केलंय मनसेने मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत याकरिता बिनशर्त पाठिंबा दिला होता आम्ही महायुतीमध्ये नव्हतो त्यामुळे स्वतंत्रपणे निवडणूक लढत असल्याचं मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी स्पष्ट केलंय आम्ही पाठिंबा मागण्यासाठी जाणार नाही जसं आम्ही बिनशर्थ पाठिंबा जाहीर दिला जसं आम्ही बिनशार पाठिंबा दिला तसाच त्यांनी दिलास तर त्याचा आम्ही स्वीकार करू असं देखील जाधव यावेळी म्हणाले तर पत्रकार परिषदेला अध्यक्ष रवींद्र मोरे हे देखील उपस्थित होते कोणाशी कुठल्या प्रकारची चर्चा केली नाही ना आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आमचा उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार म्हणून आम्ही आमचं आजपासून काम सुरू केलेलं आमच्याकडे पस्तीस हजार स्वतः नोंदवलेली मत आहे ट्रॅक रेकॉर्ड बघाल तर मतदान जे आहे थे पन्था पन्था सबार, सबार ते पन्नास पंचावन्न टक्क्याच्या वर जात नाही सो आमच्याकडे जर पस्तीस हजार मतं असतील तर ती आम्हाला जिंकण्यासाठी खूप आहे सांगतो की हे तुम्ही लोकसभा विधानसभा हे तुम्ही जर मतदान बघितलं तर ते विशिष्ट माणसाकरता काही विशिष्ट पक्षाकरता होतं हे पदवीधर जे मतदारसंघ आहेत आणि पदवीधर जे मतदार आहेत ते सुज्ञ मतदार आहेत त्यामुळे आम्ही केलेली नोंदणी याच्या पेक्षा पस्तीस हजार एक बाहेरचं मत मिळणार नाही असं समजू नका आम्ही अत्यंत योग्य रीतीने प्रामाणिकपणे आम्ही उमेदवारी आहे त्यामुळे मला असं वाटतं की ज्या प्रकारे बारा वर्ष काही काम झालेलं नाही आहे आम्हाला इतरांनी नोंदवलेली मतं जी आहेत त्याच्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात मनसेला राजसाहेबांना मा मानणारा वर्ग आहे आणि आम्ही केलेली कामं यांना मतदान होईल आणि आमचा विजय सुरू दोन पदवीधर किंवा आमच्या कोणाचे पदवीधर पदवीधरच्या विषयात कोणाचं कौतुक तुम्ही ऐकलं असेल तर तो रेकॉर्ड मला दाखवून ठेवा कौतुक करायला पाहिजे मोदींसाठी पाठिंबा दिलेला आहे माननीय राजसाहेबांनी गुढी पाडवायला स्पष्ट केलेलं आहे की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी पाठिंबा दिलाय तुमचं विधान विधानपरिषद मोदी नाहीये तुमचं एक सांगा आता काही वेळापूर्वी तुमचा असा प्रश्न होता की मनुसैनिकांनी खूप काम केलं आणि आता तुम्ही सांगता असती आमची लोक नाराज होती असं नाही आहे एक तर आम्ही काम केलं असेल किंवा आम्ही नाराज होतो असं होईल शंभर टक्के तुम्ही कुठल्याही पक्षाच्या उमेदवारांना जाऊन विचार महाराष्ट्रात की महाराष्ट्र सैनिकांनी रस्त्यावर उतरून काय काम केलं के नाराज नाराज के त्यामुळे